वजन कमी करायचे असल्यास calorie मोजणं गरजेचे आहे का? हा प्रश्न सगळ्यांना पडतो. आता काही जण म्हणतात तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर calories मोजावेच लागतील. तर काही म्हणतात आम्ही तर calorie कधी मोजल्याच नाही तरीसुद्धा आमचे वजन कमी होते. तर हे काय आहे आणि यामागचं सत्य काय हे मी तुम्हाला सिंपल भाषेमध्ये सांगते. चला तर calories म्हणजे काय? Calories म्हणजे शरीराला लागणारी ऊर्जा. आपण जे काही भात, भाजी, भाकरी, चपाती, फळं, दूध हे जे काही सगळं खातो त्यामध्ये calories असतात. आता शरीराला लागणारी जी calories आहे त्यापेक्षा जर तुम्ही अन्नामधून जास्त calories घेतल्या तर वजन वाढतं आणि तेच तुम्ही अन्नामधून कमी calories घेतल्या ॲज कम्पेअर टू शरीराला लागणारी calories तर तुमचं वजन कमी होतं. मग आता calories मोजणं खरंच गरजेचं आहे का? चला तर बघूया. आता पहिला मुद्दा म्हणजे जे बिगिनर्स आहे, ज्यांनी सध्या आतापासून डाएट, हेल्दी लाईफस्टाईल स्टार्ट केली आहे, तर ॲक्च्युली त्यांनी त्यांचं पोर्शन कंट्रोल केलं आहे, ते घरचं जेवण जेवताय, ते बाहेरचं प्रोसेस्ड फूड ऑटोमॅटिकली कमी खाताय, ते एक्सरसाइज करताय, चालताय, हे सगळं करताय. त्यामुळे त्यांचं ऑटोमॅटिक काही दिवसांमध्ये वजन कमी होण्यास त्यांना मदत होते. अशा बिगिनर्सनी calories count करणं गरजेचं नाही आहे. आता दुसरा मुद्दा, ज्यांचं वजन खूप स्टबन आहे ते म्हणतात की डॉक्टर आम्ही कमी खातोय तरी पण आमचं वजन कमी होत नाही आहे. अशा वेळेस थोड्या काळाकरता calorie count करणं आवश्यक असतं, कारण आपण किती खातोय यावर कधी-कधी कंट्रोल नसतं. त्यामुळे अशा लोकांना calories count करणं काही काळासाठी गरजेचं असतं. ॲक्च्युली calories count करणं हे टेम्पररी टूल असलं पाहिजे, आयुष्यभरासाठी calories मोजत बसायची नाही. तिसरा मुद्दा म्हणजे मानसिक आरोग्याचा, तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. कारण जे लोकं सतत calories count करत असतात ना, त्यांना अचानकपणे ना अपराधी भावना यायला लागते काही सर्टन फूड आयटम्स खाल्ल्यानंतर. त्यांना त्या फूड आयटमबद्दलचा एक फिअर म्हणजे एक भीती आपण म्हणू शकतो ती मनात बसते. त्यांना नंतर पुढे चालून इटिंग डिसऑर्डर्स होण्याचे चान्सेससुद्धा असतात. लक्षात घ्या, आपण अन्न खातोय, आपण डायटिंग करतोय, हे पनिशमेंट नाही, ही पीसफुल लाईफस्टाईल बनली पाहिजे. तर calories न मोजताही तुम्हाला वजन कमी करता येतं. ते कसं? हे 5 गोल्डन रूल लक्षात ठेवले तर तुम्ही सुद्धा calories न काउंट करता वजन कमी करू शकतात. ते मी तुम्हाला नेक्स्ट जो माझा यूट्यूब शॉर्ट व्हिडिओ असेल त्यामध्ये तुम्हाला सांगेल. आणि लक्षात ठेवा, तुम्ही कॅल्क्युलेटर नाही माणूस आहात. जर तुम्हाला हा व्हिडिओ रिलेटेबल वाटला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशा सिम्पल हेल्थ आणि न्यूट्रिशन टिप्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. NutrisanityByDrAnjali.